होतं मन व्यथित जेव्हा, होतं मन व्यथित जेव्हा नाही होत मनासम गोष्टी. होतं मन व्यथित जेव्हा नाही होत मनासम गोष्टी, स्वप्ने भंग होतात सारी, आत्मा होतो मग दुःखी कष्टी. अथक प्रयास करूनही, अथक प्रयास करूनही संपेनच भोग प्राक्तनीचे, जीवन वाटे मग कवडी मोल, कोडे सुटेना प्रारब्धाचे. सुखी आयुष्य जगावं असं साऱ्यांनाच वाटत असतं. सुखी आयुष्य जगावं असं साऱ्यांनाच वाटत असतं, पण करावं काय त्यासाठी, पण करावं काय त्यासाठी याचं उत्तर मात्र मिळत नसतं. सुख मिळवण्याच्या गर्तेत समाधान मात्र हरवून जातं. सुख मिळवण्याच्या गर्तेत समाधान मात्र हरवून जातं. मोह मनाला नित्य नवा, काहीतरी कमी वाटतच राहतं. आयुष्य सुंदर जगण्यासाठी, आयुष्य सुंदर जगण्यासाठी समाधानी असणं खूप गरजेचं असतं. आहे त्या गोष्टीत समाधान मानलं तर दुःखाचं ओझं अलगद कमी होतं. पण समाधानी आयुष्य जगणं वाटतं तेवढं सोपं असतं? खरंच मला सांगा, समाधानी आयुष्य जगणं वाटतं तेवढं सोपं असतं? स्वतःचा विचार न करता दुसऱ्यासाठी थोडं झिजावं लागतं. गुपित हे जगण्याचं कधी साऱ्यांनाच समजत नसतं. गुपित हे जगण्याचं कधी साऱ्यांनाच उमगत नसतं. उमगलं ज्याला हे गुपित त्याला सारं काही शक्य असतं, त्याला खरंच सारं काही शक्य असतं.